नमस्कार, मी रुचिका, रुचिकाज रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. तर आपल्या घरी काही छोटंसं फंक्शन असेल तर त्यासाठी झटपट बनणारा व चटपटीत चवीचा नाश्ता बनवायचा असेल किंवा लहान मुलांच्या मधल्या वेळेतील भुकेसाठी किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी काही चटपटीत खावंसं वाटत असेल तर अशा वेळेस आपल्याला प्रश्न पडतो की नेमकी काय बनवावं. तर अशा वेळेस तुम्ही हा नाश्ता बनवू शकता. अगदी झटपट बनवून तयार होतो, दिसायलाही छान दिसतो आणि त्याचबरोबर चवीलाही अगदी भन्नाट लागतो. कमीत कमी वेळेत बनणारा हा चटपटीत नाश्ता बनवायला आपण या ठिकाणी वेळ न घालवता लगेचच सुरुवात करूया. तर आपल्याला या ठिकाणी एका बाउलमध्ये एक वाटी भरून गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. या ठिकाणी घरातील कुठल्याही वाटीच्या किंवा कपाच्या मापाने तुम्ही या ठिकाणी हे जे पीठ आहे ते मोजून घेऊ शकता. तर आता आपण एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करून घ्यायचं आहे. तर आता आपण यामध्ये अर्धा छोटा चमचा मीठ ॲड करून घेऊया. त्यानंतर आता आपल्याला यामध्ये अर्धा छोटा चमचा ओवा हातावरती क्रश करून यामध्ये ॲड करायचा आहे. अशा प्रकारे ओवा हातावरती क्रश करून ॲड केला ना की याचा पूर्ण फ्लेवर या नाश्त्यामध्ये अगदी छान उतरतो. त्यानंतर हा नाश्ता छान असा खुसखुशीत होण्यासाठी आपल्याला यामध्ये 4 चमचे तेलाचं मोहन ॲड करायचं आहे. तर या ठिकाणी आपण तेल गरम न करता आपलं जे नॉर्मल तेल असतं तेच आपल्याला यामध्ये ॲड करायचं आहे. तर यामध्ये आपण 4 चमचे तेल ॲड करून घेऊया. जर तुम्हाला तेलाचं मोहन कमी वाटत असेल तर तुम्ही यामध्ये अजून थोडंसं ॲड करू शकता, पण त्या अगोदर आपण 4 चमचे तेलाचं मोहन ॲड करून घेतलं की त्यानंतर आपल्याला हे जे तेल आहे ते या गव्हाच्या पिठाला सगळीकडे व्यवस्थित असं चोळून घ्यायचं आहे. तर सगळ्या गव्हाच्या पिठाला हे तेलाचं मोहन अगदी व्यवस्थित लागलं ना की आपला नाश्ता छान असा खुसखुशीत बनतो. तर आपण या ठिकाणी हे जे तेलाचं मोहन आहे ते या गव्हाच्या पिठाला व्यवस्थित असं चोळून घेतलेलं आहे. तर याचा अशा प्रकारे एक गोळा बनला पाहिजे. जर तुमचा या ठिकाणी गोळा बनत नसेल तर तुम्ही यामध्ये अजून एखादा चमचा तेल ॲड करू शकता. त्यानंतर आता आपल्याला हे जे पीठ आहे ते व्यवस्थित असं भिजवून घ्यायचं आहे. तर यामध्ये आपण थोडं थोडं पाणी ॲड करून आपण जशी चपातीची कणिक भिजवतो ना अगदी तशीच आपल्याला या ठिकाणी ही कणिक भिजवून घ्यायची आहे. तर ही कणिक भिजवत असताना आपल्याला याला जास्त घट्ट ठेवायचं नाही. जशी चपातीची भिजवतो ना अगदी तशीच हलकीशी सैलसर आपण या ठिकाणी ही कणिक भिजवून घेतलेली आहे आणि याला थोडंसं तेल लावून मी याला थोडंसं मऊ करून घेतलेलं आहे. तर आता आपलं हे पीठ व्यवस्थित भिजून झालेलं आहे. आता आपल्याला यावरती एक झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि या पिठाला 10 मिनिटं व्यवस्थित असं भिजून द्यायचं आहे, म्हणजे ते छान असं भिजल्या जाईल. आणि पीठ व्यवस्थित भिजल्या गेलं ना की आपला नाश्तासुद्धा अगदी व्यवस्थित बनतो. तर पीठ भिजत आहे तोपर्यंत आपल्याला या नाश्त्यासाठी एक स्टफिंग लागणार आहे, त्याची तयारी करून घेऊया. तर या स्टफिंगसाठी मी या ठिकाणी 2 मध्यम आकाराचे बटाटे उकडून घेतलेले आहेत.
तर आता आपल्याला हे जे उकडलेले बटाटे आहेत त्याला आपल्याला किसणीने बारीक किसून घ्यायचं आहे. तर आता आपण या ठिकाणी एक किसणी घेतलेली आहे. तर छोटे होल ज्या साईडने आहेत त्या साईडने आपल्याला हे उकडलेले बटाटे व्यवस्थित असे किसून घ्यायचे आहेत. तर बटाटे किसणीने किसून घेतले ना की काय होतं, यामध्ये जे काही मोठे तुकडे असतील बटाट्याचे ते राहत नाही आणि त्यामुळे नाश्ता सुद्धा व्यवस्थित बनला जातो. तर या ठिकाणी तुम्ही किसणीऐवजी पावभाजी मॅशरचा सुद्धा वापर करू शकता किंवा काटे चमच्यानी सुद्धा तुम्ही या बटाट्यांना व्यवस्थित असं मॅश करून घेऊ शकता. तर आता आपण या ठिकाणी दोन्हीही बटाटे व्यवस्थित या किसणीने किसून घ्यायचे आहेत. तर आता आपण या ठिकाणी हे दोन्ही बटाटे किसणीने व्यवस्थित असे किसून घेतलेले आहेत. आता आपल्याला हा नाश्ता छान असा चटपटीत बनवण्यासाठी आपल्याला यामध्ये काही मसाले ॲड करायचे आहेत. तर सर्वात आधी आता आपण यामध्ये छोटा पाव चमचा हळद पावडर ॲड करून घेऊया. यामुळे या नाश्त्याला रंग छान येईल. त्यानंतर अर्धा छोटा चमचा लाल तिखट ॲड करून घेतलेला आहे. या ठिकाणी तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर छोटा पाव चमचा आपण यामध्ये गरम मसाला ॲड करून घेतलेला आहे. आता गरम मसाला ॲड करून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये अर्धा छोटा चमचा भाजून बारीक केलेली जिरेपूड ॲड करायची आहे. या ठिकाणी तुम्ही जिरे जाडसर कुटून सुद्धा यामध्ये ॲड करू शकता. त्यानंतर अर्धा छोटा चमचा आपण यामध्ये काळी मिरी पूड ॲड करून घेतलेली आहे. त्याचबरोबर अर्धा छोटा चमचा यामध्ये आपण चाट मसाला ॲड केलेला आहे. यामुळे आपला नाश्ता छान असा चटपटीत बनतो. त्यानंतर अर्धा छोटा चमचा आमचूर पावडर सुद्धा ॲड केलेली आहे. त्यानंतर आता आपल्याला यामध्ये अर्धा छोटा चमचा कसुरी मेथी ॲड करायची आहे. तर ही कसुरी मेथी यामध्ये ॲड करण्या अगोदर याला तव्यावरती हलकंसं गरम करून त्याला नंतर बारीक करून यामध्ये ॲड करायचं आहे. त्यामुळे काय होतं की या नाश्त्याला अजून छान अशी टेस्ट येते. आता आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करून घ्यायचं आहे. तर आपण यामध्ये मीठ ॲड करून घेतलेलं आहे. आता सर्वात शेवटी आपल्याला यावरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करायची आहे. आता आपल्याला हे जे सर्व मसाले आहेत ते या बटाट्यामध्ये चमच्याने एकदा व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत. म्हणजे मसाले या बटाट्यामध्ये व्यवस्थित मिक्स झाले ना की मसाल्यांचा सर्व फ्लेवर या बटाट्यामध्ये व्यवस्थित उतरतो. आता मसाले मिक्स करून झालेले आहेत. आता आपल्याला यामध्ये सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे यामध्ये आपल्याला 4 चमचे कॉर्नफ्लोअर ॲड करायचा आहे. जर तुमच्याकडे कॉर्नफ्लोअर नसेल तर तुम्ही याऐवजी या ठिकाणी तांदळाचं पीठ सुद्धा वापरू शकता. कॉर्नफ्लोअरमुळे काय होतं की या बटाट्यामध्ये जो ओलसरपणा असतो तो पूर्णपणे शोषून घेतला जातो आणि त्यामुळे आपला हा नाश्ता छान असा खुसखुशीत बनतो. जर तुमच्याकडे कॉर्नफ्लोअर नसेल तर तुम्ही तांदळाचं पीठ वापरलं तरी देखील चालेल, त्यामुळे सुद्धा आपला नाश्ता छान असा खुसखुशीत बनेल. तर आता आपण हे कॉर्नफ्लोअर जे आहे ते हातानेच या बटाट्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे ते हाताने व्यवस्थित मिक्स होतं. तर या ठिकाणी आपलं या नाश्त्यासाठीचं स्टफिंग बनून तयार आहे. आता आपण नाश्ता बनवायला लगेचच सुरुवात करूया.
तर आता दुसरीकडे आपलं पीठसुद्धा व्यवस्थित भिजून तयार आहे. आता आपण त्याला एकदा पोळपाटावरती व्यवस्थित असं मऊ करून घेऊया. तर 15-20 मिनिटं पीठ चांगलं भिजलं ना की पीठ व्यवस्थित मऊ बनतं आणि त्यामुळे आपला हा नाश्तासुद्धा अगदी व्यवस्थित बनतो. तर आता आपल्याला या पिठामधले 2 उंडे घ्यायचे आहेत. आपण चपातीसाठी जेवढा उंडा घेतो ना तेवढ्या आकाराचे आपल्याला या ठिकाणी 2 उंडे घ्यायचे आहेत. आता आपल्याला यातला एक उंडा घेऊन आपल्याला याची चपाती लाटून घ्यायची आहे. तर याला आता आपण सुरुवातीला थोडंसं गव्हाचं पीठ लावून घेऊया आणि आता आपल्याला याची एक पातळ अशी चपाती लाटून घ्यायची आहे. तर आता आपण याची व्यवस्थित अशी एक चपाती लाटून घेऊया. तर ही चपाती लाटत असताना आपल्याला ही चपाती अगदी एकसारखी अशी लाटून घ्यायची आहे. म्हणजे काही ठिकाणी जाड किंवा काही ठिकाणी पातळ अशी अजिबात लाटून न घेता हिला सगळीकडून एकसारखं असं लाटून घ्यायचं आहे. तर बघू शकता या ठिकाणी अगदी आपण छान पातळ अशी ही चपाती लाटून घेतलेली आहे. अशाच प्रकारे आता आपण दुसऱ्याही उंड्याची अशीच चपाती लाटून घेऊया. तर या ठिकाणी आपण ही दुसरी चपाती लाटून घेतलेली आहे. आता आपल्याला या चपातीवरती आपण जे स्टफिंग बनवून घेतलेलं होतं ते आपल्याला या चपातीवरती एकसारखं असं लावून घ्यायचं आहे. तर आधी आपण यावरती थोडं थोडं स्टफिंग टाकून घेऊया आणि याला व्यवस्थित असं हाताने या चपातीवरती एकसारखं असं लावून घ्यायचं आहे. तर काही ठिकाणी जाड किंवा काही ठिकाणी पातळ असं न करता एकसारखं असं याला लावून घ्यायचं आहे. तर हे हाताला चिटकत असेल तर हाताला थोडंसं तेल किंवा पाणी लावून याला आपल्याला या चपातीवरती एकसारखं लावून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी आपण जास्त जाड किंवा जास्त पातळ हे स्टफिंग लावलेलं नाही, तर अगदी मध्यम असं हे स्टफिंग आपण या ठिकाणी लावून घेतलेलं आहे. आता आपण यावरून जी पहिली चपाती बनवून घेतलेली होती ती यावरून टाकून घ्यायची आहे. तर बघू शकता आपण दोन्हीही चपात्या एकाच आकारामध्ये बनवून घेतलेल्या होत्या. तर एकदम व्यवस्थित ही चपाती यावरून आपण टाकून घेतलेली आहे. त्यानंतर आता या चपातीच्या कडा अशा प्रकारे बोटाने बंद करून घ्यायच्या आहे. त्यामुळे काय होतं की हे स्टफिंग याच्या बाहेर जाणार नाही आणि आपला नाश्ता सुद्धा व्यवस्थित बनतो. तर आता कडा व्यवस्थित बंद करून झाल्या की यावरून आपल्याला हलकंसं लाटणं फिरून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होतं की ही स्टफिंग एकसारखी या चपातीमध्ये लागल्या जाते आणि ह्या दोन्हीही चपात्या व्यवस्थित अशा एकमेकांना चिटकल्या जातात. तर अगदी व्यवस्थित अगदी हलक्या हाताने आपण हे लाटणं यावरून फिरून घेऊया. तर आता आपण यावरून हलकंसं लाटणं फिरून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आता आपल्याला सुरीने 1-1 इंच अंतरावरती असे कट्स मारून घ्यायचे आहे. आपल्याला याला चौकोनी आकारामध्ये कट करून घ्यायचं आहे. तर व्हिडिओमध्ये दाखवल्यानुसार 1-1 इंच अंतरावरती आपण हे कट्स मारून घेतलेले आहे आणि याला आपण चौकोनी आकारामध्ये कट करून घेतलेलं आहे.
तर आता आपण यामधला एक चौकोन घेऊया आणि याच्या ज्या विरुद्ध बाजू आहेत त्यांना अशा प्रकारे आपल्याला चिटकून घ्यायचं आहे. आणि आता ज्या दुसऱ्या विरुद्ध बाजू आहे त्यांना उलट्या साईडने आपल्याला अशा प्रकारे चिटकून घ्यायचं आहे. तर बघू शकता अगदी छान या ठिकाणी कळीसारखा आपला हा नाश्ता बनलेला आहे. याला अगदी व्यवस्थित असा कळीसारखा आकार आलेला आहे. तर बघा दिसायला अगदी छान दिसतो आहे आणि अगदी झटपट बनवून तयार होतो आणि बनवायलाही अगदी सोपा आहे. तर बघा नेहमीपेक्षा काहीतरी वेगळा आणि दिसायलाही अगदी छान असा कळीसारखा आपण हा नाश्ता बनवलेला आहे. तर याला तुम्ही असे चौकोनसुद्धा तळून घेऊ शकता, पण अशा प्रकारे याला आकार देऊन घेतला ना की बघता क्षणी आपल्याला खावासा वाटतो. तर अशा प्रकारे आता आपण बाकीचे सर्व अशा कळ्या बनवून घेऊया. तर या ठिकाणी आपण सर्व कळ्या अशा प्रकारे बनवून घेतलेल्या आहेत. आता आपण यांना तळून घेणार आहोत. तर त्यासाठी मी एका पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं होतं. तेल आपल्याला या ठिकाणी मध्यम असं गरम करून घ्यायचं आहे. तेल मध्यम गरम झालं की त्यानंतर आपल्याला एक एक करून अशा कळ्या यामध्ये तळायला सोडायच्या आहेत. तर हा नाश्ता तळण्यासाठी शक्यतो तुमच्याकडे पसरट पॅन असेल तर तो तुम्ही घ्यायचा आहे. त्यामुळे काय होतं की यामध्ये एका वेळेस जास्त कळ्या तळायला सोडता येतात आणि त्यामुळे आपला वेळसुद्धा वाचतो. तर आता आपण यामध्ये या पॅनमध्ये जेवढ्या बसतील तेवढ्या कळ्या एका वेळेस तळायला सोडून घेतलेल्या आहेत. मिनिटभर याला अजिबात हात लावायचा नाही आणि मिनिटभरानंतर आपण याला दुसऱ्या बाजूने पलटून घेऊया. तर हा नाश्ता तळत असताना आपल्याला याला मीडियम टू लो फ्लेमवरतीच तळून घ्यायचा आहे. त्यामुळे काय होतं की हा नाश्ता छान असा खुसखुशीत बनतो. तर तळताना यामध्ये अशा प्रकारे झाऱ्या फिरवत राहायचं आहे. त्यामुळे काय होतं की या नाश्त्याला सगळीकडून एकसारखं तेल लागलं जातं आणि नाश्ता सगळीकडून एकसारख्या रंगावरती तळला जातो. तर आता आपण याला 4 ते 5 मिनिटं मीडियम टू लो फ्लेमवरती व्यवस्थित असं तळून घेऊया, म्हणजे नाश्ता छान असा खुसखुशीत तळला जाईल. तर हा नाश्ता आपल्याला जास्त डार्क रंग येईपर्यंत तळायचा नाही, तर अगदी हलकासा सोनेरी रंग आला की याला लगेच आपल्याला तेलातून काढून घ्यायचा आहे. तर बघू शकता याला हलकासा सोनेरी रंग आलेला आहे. आता आपण याला लगेच एका झाऱ्यामध्ये काढून घेऊया. तर याला आपल्याला अशा प्रकारे एखाद्या झाऱ्यामध्ये काढून घ्यायचं आहे, म्हणजे जे काही एक्स्ट्राचं तेल असेल ते पूर्णपणे निघून जातं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा नाश्ता तळण्यासाठी आपल्याला अगदी कमी तेल लागतं, म्हणजे हा नाश्ता अजिबात तेलकट होत नाही. तर तुम्ही बघू शकता अगदी कमी तेलकट हा नाश्ता या ठिकाणी बनवून तयार आहे. याला रंग अगदी छान आलेला आहे आणि बघा याच्या आकारामुळे आपल्याला याला बघता क्षणी खावंसं वाटतं. तर आता आपण याला लगेचच एका ताटामध्ये काढून घेऊया.
आणि अशाच प्रकारे आता आपण बाकीचा उरलेला सर्व नाश्ता तळून घ्यायचा आहे. चला तर मग या ठिकाणी अगदी चटपटीत चवीचा आणि नेहमीपेक्षा काहीतरी वेगळा मधल्या वेळेतील भुकेसाठी किंवा काही फंक्शनसाठी आपला हा चटपटीत चवीचा नाश्ता बनवून तयार आहे. तर तुम्ही सुद्धा माझ्या या रेसिपीने एकदा हा चटपटीत चवीचा चविष्ट असा नाश्ता एकदा नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला माझी ही आजची रेसिपी आवडलेली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, फॅमिली मेंबर्ससोबत शेअर करा. अशाच नवनवीन व पारंपरिक रेसिपीजसाठी अजूनपर्यंत तुम्ही माझ्या या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज माझ्या या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि पुढील बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका, म्हणजे माझ्या पुढील व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स या तुम्हाला लगेच मिळत राहतील. चला तर मग अशाच नवनवीन व पारंपरिक रेसिपीसोबत आपण पुन्हा लवकर भेटू. तोपर्यंत bye, take care, thank you.